आला आला सांता आला, आला नाताळ आला, आला सांता आला. मुलांसाठी गाणी, गोष्टी, नृत्य, भेटवस्तू घेऊन आला. मुलांसाठी गाणी, गोष्टी, नृत्य, भेटवस्तू घेऊन आला. शिकू आनंदे होता सुरू, शिकू आनंदे होता सुरू, टिपरी कवायत करू. शिकू आनंदे होता सुरू, टिपरी कवायत करू. फन टाइम क्विज टाइम मध्ये थोडा विचार करू. फन टाइम क्विज टाइम मध्ये थोडा विचार करू. नृत्यासोबत ताल धरू आणि कृती संगे अभ्यास करू. नृत्यासोबत ताल धरू आणि कृती संगे अभ्यास.
म्हणतात ना, sound mind in a sound body. मन धड, शरीर धड तर मन धड. आणि त्यासाठी शारीरिक हालचाली करणे आपल्याला आवश्यक आहे. त्यासाठी आहार सुद्धा आपण योग्य घेणं महत्वाचं आहे. आणि मग शिस्तबद्ध हालचाली आणि एक हालचाली चार. ज्यावेळेस आपण वरती आपली टिपरी जाते दोरला, त्यावेळेस आपले पाय त्या ठिकाणी टाचा उंच गेलेले असतील. तर आपण हा प्रकार, दुसरा प्रकार बरोबर करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ, सात, एक, पाच.